नमस्कार, Teach with Shanavi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशी काही वाक्य की जे तुम्ही डेली तुमच्या मुलांसोबत बोलू शकता. तुम्हाला जर वाटत असेल की मुलांना इंग्लिश बोलता यावं तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे डेली प्रॅक्टिस. आणि डेली प्रॅक्टिस तुम्ही कशी करणार तर त्यासाठी अशी काही वाक्य मी घेऊन आले आहे की जे तुम्ही मुलांसोबत डेली रेग्युलर बोललात तर मुलंही हळूहळू इंग्लिश बोलायला चालू करतील आणि तुमचाही इंग्लिश बोलण्याचा कॉन्फिडन्स वाढेल. वाक्य अगदी सोपी छोटीशी आहेत पण ती तुमच्या दररोज उपयोगात येणारी आहेत. चला तर मग कोणते आहेत ती वाक्य पाहूयात. गेट अप म्हणजे उठ. तुम्हाला जर मुलांना सकाळी सकाळी झोपेतून उठ म्हणायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता get up, get up Raju, get up Vicky या पद्धतीने. टेक बाथ, आंघोळ कर. टेक बाथ, आंघोळ कर म्हणजे आंघोळ कर हे ज्यावेळी तुम्हाला मुलांना म्हणायचं आहे त्यावेळी तुम्ही म्हणू शकता टेक बाथ. घाई कर, घाई कर. कधी कधी आपल्याला मुलं खूप हळूहळू कामं करत असतात, आपल्याला मुलांना बोलायचं असतं की घाई कर, आवर, त्यावेळी काय म्हणू शकता तुम्ही hurry up, hurry up. Hold it म्हणजे पकड, पकड. एखादी गोष्ट पकड हे जर तुम्हाला मुलांना सांगायचं असेल तर होल्ड it. Next, जा आणि खेळ. तुम्हाला जर मुलांना सांगायचं असेल की बाहेर जा आणि खेळ तर त्यावेळी तुम्ही म्हणू शकता go and play, go and play. Bye बोल. कोणी आला असेल त्यांना जर तुम्हाला बाय म्हणायचं असेल तर तुम्ही मुलांना म्हणता की बाय बोल, त्याऐवजी तुम्ही म्हणू शकता say good bye, say good bye. साफ कर. मुलं खूप पसारा वगैरे करत असतात तर त्यावेळी तुम्हाला मुलांना एखादी गोष्ट साफ करायला लावायची असेल तर त्यावेळी तुम्ही साफ कर म्हणण्याऐवजी म्हणू शकता क्लीन it, clean it. पुन्हा प्रयत्न कर, ट्राय अगेन. पुन्हा प्रयत्न कर, ट्राय अगेन. बऱ्याच वेळा काय होतं की मुलं अभ्यासात वगैरे चुका करत असतात तर त्यावेळी आपण त्यांना म्हणत असतो की पुन्हा एकदा ट्राय कर, पुन्हा एकदा ट्राय कर. तर फक्त पुन्हा एकदा ट्राय कर असं म्हणण्याऐवजी ट्राय अगेन असं तुम्ही पूर्ण वाक्य म्हणू शकता. नेक्स्ट, बी हॅपी, खुश रहा. बी हॅपी, खुश रहा. हलू नको, don't move. हलू नको, don't move. एखादी गोष्ट करताना तुम्हाला मुलांना सांगायचं असेल की हालचाल करू नको तर त्यावेळी तुम्ही म्हणू शकता की don't move. Take it, हे घे. एखादी गोष्ट मुलांकडे द्यायची असेल तर तुम्ही म्हणू शकता टेक it, हे घे. टेक it, हे घे. तुम्ही मराठीतूनही सुरुवातीला मुलांना सांगायचं आहे आणि इंग्लिशमधूनही, त्यामुळे मुलांना याची प्रॅक्टिस होते. इकडे बघ, लुक here. इकडे बघ, लुक here. एखादी गोष्ट करू नको असं जर तुम्हाला म्हणायचं असेल तर नेवर, कधीच नाही, कधीच नाही. लुक ॲट मी म्हणजे काय, माझ्याकडे बघ. माझ्याकडे बघ असं जर तुम्हाला मुलांना सांगायचं असेल तर तुम्ही काय म्हणू शकता, लुक ॲट मी.
अजून एनिथिंग एल्स म्हणजे अजून काही. मुलं ज्यावेळी तुम्हाला शाळेतल्या गप्पा वगैरे सांगत असतात त्यावेळी तुम्ही त्यांना विचारता अजून काही, अजून काही, तर त्यावेळी तुम्ही म्हणू शकता एनिथिंग एल्स. नथिंग एल्स काही नाही, नथिंग एल्स काही नाही. तर ज्यावेळी आप सगळं बोलायचं संपेल त्यावेळी मुलं काय म्हणतात, अजून काहीच नाही. मग त्यावेळी मुलांना तुम्ही शिकवायचं आहे की काही नाही हे म्हणण्याऐवजी नथिंग एल्स या पद्धतीने. बी केअरफुल म्हणजे लक्षपूर्वक. बी केअरफुल, एखादं काम लक्षपूर्वक कर हे सांगण्यासाठी तुम्ही म्हणता की लक्ष दे, लक्षपूर्वक कर, त्यावेळी म्हणू शकता be careful. Get me back, परत दे. गेट मी बॅक, परत दे. एखादी गोष्ट तुम्हाला मुलांकडून रिटर्न घ्यायची असेल, मागायची असेल तर त्यावेळी तुम्ही काय म्हणता, काय परत दे, तर त्याऐवजी तुम्ही म्हणू शकता get me back. Next, no idea, माहीत नाही. एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला काहीच कल्पना नसेल तर आपण काय म्हणतो, माहीत नाही. त्याऐवजी म्हणू शकता नो आयडिया. Don't cry, रडू नको. मुलं जर रडत असतील, तुम्हाला त्यांना शांत करायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता don't cry, रडू नको. हे पकड, होल्ड दिस. एखादी गोष्ट मुलांना पकडायला सांगायची असेल त्यावेळी तुम्ही काय म्हणू शकता, होल्ड दिस. फ फॉरगेट that, विसरून जा. एखादी गोष्ट विसरून जा हे म्हणण्यासाठी तुम्ही म्हणू शकता फॉरगेट that. Get down, खाली उतर. गेट डाऊन, खाली उतर म्हणण्यासाठी तुम्ही म्हणू शकता गेट डाऊन. Don't shy, लाजू नका. Don't shy, लाजू नका. मुलं कधी कधी एखादं काम करताना लाजत असतात तर त्यावेळी तुम्ही मुलांना म्हणत सांगता की लाजू नको, तर त्यावेळी तुम्ही हे सुद्धा म्हणू शकता की don't shy. त्यानंतर नेक्स्ट, कम आउट, बाहेर ये. बाहेर ये किंवा आत जा या पद्धतीचे वाक्य आपण मुलांशी डेली बोलत असतो. तर त्यावेळी तुम्ही काय करणार करायचं आहे की डेली तुम्ही जे मराठीतून बोलता त्याऐवजी तुम्ही म्हणायचं आहे की कम आउट म्हणजे बाहेर ये. गो इन, आत जा. आत जा असं जर तुम्हाला म्हणायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता गो आणि इन. अगदी छोटी छोटी दोन अक्षरी वाक्य आहेत की जी तुमच्याही लक्षात राहतील आणि मुलांच्याही लक्षात यायला जास्तीत जास्त दोन दिवसांचा वेळ जातो. त्यानंतर मुलां मुलं हे गोष्ट कॅप्चर करतात आणि मुलांच्या ह्या गोष्टी सहज लक्षात राहतात. तुम्ही ट्राय करून नक्की बघा. कम इन, आत ये. आत ये म्हणण्यासाठी तुम्ही म्हणू शकता कम इन. क्लीन अप, साफसफाई कर. क्लीन अप, साफसफाई कर. साफसफाई कर असं ज्यावेळी तुम्हाला मुलांना म्हणायचं असेल त्यावेळी तुम्ही म्हणू शकता क्लीन अप. ॲन्सर मी, उत्तर दे. ॲन्सर मी, उत्तर दे. एखाद्या वेळी मुलांना तुम्ही काही प्रश्न विचारता किंवा स्कूलमधलं काही विचारत असता त्यावेळी तुम्ही मुलांना सांगता की मला सांग, उत्तर दे, हे का केलं किंवा काय झालं, तर त्यावेळी तुम्ही म्हणू शकता ॲन्सर मी. थ्रू it, फेकून दे. एखादी गोष्ट फेकून दे हे मुलांना सांगायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता थ्रू it.
एखादं रॅपर असेल, चॉकलेटचं असेल किंवा एखादं पेन्सिलचं वगैरे रॅपर असेल तर ते तुम्ही फेकून दे हे मुलांना सांगताना तुम्ही जे म्हणता ना मराठीतून की हे फेकून दे, त्याऐवजी तुम्ही म्हणू शकता थ्रो it. Put down म्हणजे खाली ठेव. पुट डाऊन खाली ठेव. रीड अगेन पुन्हा वाच. मुलांचा अभ्यास घेताना हा शब्द आपण नेहमी रिपीट करतो की पुन्हा वाच, पुन्हा वाच. रीडिंग घेताना किंवा अभ्यास घेताना आपण त्यांना सतत सतत प्रॅक्टिस व्हावी म्हणून, तर त्यावेळी तुम्ही हे वाक्य नक्की ट्राय करू शकता. रीड अगेन पुन्हा वाच. लुक there तिकडे बघ. लुक there तिकडे बघ. एखाद्या गोष्टीकडे आपल्याला मुलांचं लक्ष वेधायचं असेल तर आपण मुलांना म्हणतो की तिकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ. तर त्यावेळी तुम्ही अशा प्रकारचं वाक्य वापरू शकता, लुक there तिकडे बघ. Don't वरी काळजी करू नको. डोंट वरी काळजी करू नको. तर यावेळी तुम्ही मुलांना म्हणू शकता, एखाद्या गोष्टीची जर मुलांना टेन्शन आलं असेल, अभ्यास राहिला असेल तर आपण म्हणतो की काळजी करू नको, तर त्यावेळी तुम्ही म्हणू शकता don't worry. Next, well done शाबास. एखाद्या वेळी मुलांनी काही योग चांगलं काम केलं तर आपल्याला त्यांना शाबासकी द्यायची असते, त्यावेळी आपण त्यांना म्हणू शकतो वेल डन किंवा शाबास. ओरडू नको, don't shout. ओरडू नको. मुलं कधी कधी खूप गोंधळ करत असतात, ओरडत असतात, तर त्यावेळी आपल्याला मुलांना बोलायचं असतं की तुम्ही ओरडू नका, शांत राहा. त्यावेळी तुम्ही म्हणू शकता don't shout, ओरडू नको. नेक्स्ट, तुम्हाला म्हणायचं असेल सूर्य उगवला, तुम्ही म्हणू शकता the sun rose. The sun rose. सूर्य मावळला, तुम्ही म्हणू शकता the sun set. The sun set. Class सुरू झाला हे वाक्य तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता the class started. The class started. Class संपला हे वाक्य ज्यावेळी तुम्हाला बोलायचं असेल त्यावेळी तुम्ही म्हणू शकता the class finished. Finished म्हणजे काय? संपवणे. The class finished. त्याने मला विचारले हे वाक्य ज्यावेळी तुम्हाला बोलायचं असेल त्यावेळी तुम्ही म्हणू शकता he asked me. He asked me. त्याने मला विचारले. तो रागात आला. तो रागात आला हे वाक्य जर तुम्हाला बोलायचं असेल किंवा त्याला राग आला, he got angry. He got angry. तर ही होती काही वाक्य जी तुम्ही डेली तुमच्या वाप रेग्युलर तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.